एक लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब 7.5 वर्षाचा एक मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळासारखा आहे तिकडे तो राहत होता हॉस्टेलमध्ये. आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही दोरीनी असा गळा घोटण्याचा निशाण नजर आले. त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी त्या डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला. त्याच्या हॉस्टेलचे मुलाची पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि एक त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता असा एक मुलानी प्लस एक 8 वर्षाच्या मुलानी प्लस एक इतर 14 वर्षाच्या मुला या दोघांनी हे गुन्हा करण्याचा कबुली पोलिसाला दिली आहे. दोघांकडून चौकशी अजून सुरू आहे. प्रथमदर्शी किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता. तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुला मुलामध्ये असते तसं व्हायची. पण ते दोघं मुलं दोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या सहाय्याने रात्री 12-12:30 जवळपास त्याचा स्ट्रँग्युलेशन केला, म्हणून ही त्या व्यक्ती मुलगा मयत झालेला आहे. दोघा विधी संघर्ष बालकाकडून पुढची चौकशी आणि सगळी ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणची कारवाई पोलीस करत आहे आणि याची तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मुलं ताब्यात घेतले.
त्याच्याकडून हा ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे त्याला आम्हाला बोर्डसमोर हजर करावं लागणार, ती सगळी आम्ही कारवाई करू.
आरोपी किती आहेत? दोनच आहेत.
हे दोन मुलं आहे, एक 8 वर्षाचा आहे आणि एक अंदाजा 14 वर्षाचा आहे. ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात. एक तर खालचा बेडवर तो झोपतो मयत आणि वरचा बेडवर तो दुसरा झोपतो, असं बंकर बेड टाईप आहे. आणि 14 वर्षाचा मुलगा 2-3 रूम सोडून जातो.